Laksh, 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 Laksh.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
गुणवत्तेची परंपरा अखंड, श्रीराम क्लासेसचे विद्यार्थी पुन्हा अव्वल. शिक्षण आणि संस्कार याचा अनोखा संगम साधणाऱ्या निफाड एज्युकेशन फाउंडेशन श्रीराम क्लासेस निफाड ने पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध केली. सलग तिसऱ्यांदा आदर्श विद्यार्थी पुरस्कार या प्रतिष्ठित मानाने इथल्या विद्यार्थ्यांनीच भरारी घेतली आहे. दरवर्षी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनादिवशी वैनतेय विद्यालय निफाड येथे 10वीच्या गुणसंपन्न विद्यार्थ्यांचा आदर्श विद्यार्थी पुरस्कार देऊन सन्मान केला जातो. यंदा सन 2026मध्ये प्रज्योती प्रदीप मांडवगडे, पियुष दिलीप कापसे, अदिती नितीन सानप हे तीनही विद्यार्थी श्रीराम क्लासेसचेच असल्याने संपूर्ण क्लासेसमध्ये आनंदाची लहर निर्माण झाली आहे. फक्त यंदाच नव्हे तर मागील 3 वर्षाचा विचार केला तर आदर्श विद्यार्थी पुरस्कार सलग 3 वर्ष श्रीराम क्लासेसच्या विद्यार्थ्यांनीच मिळवला आहे. सन 2024मध्ये अदिती विनायक बागडे तसेच 2025मध्ये जान्हवी अजित शर्मा, श्लोक संदीप खैरनार हे आदर्श विद्यार्थी श्रीराम क्लासेसचे तसेच वैनतेय विद्यालयातून घडले. हा केवळ योगायोग नसून श्रीराम क्लासेसमध्ये दिले जाणारे दर्जेदार शैक्षणिक मार्गदर्शन, संस्कार प्रधान वातावरण आणि सातत्यपूर्ण मेहनत याचे हे जिवंत उदाहरण आहे. Niphad Education and Social Foundation, Shriram Classes Niphad हे गुणवत्तापूर्ण शिक्षणाचं विश्वासार्ह नाव बनलं आहे. श्रीराम क्लासेस निफाड येथे विद्यार्थ्यांना केवळ शिक्षणच नाही तर जीवनमूल्याचे संस्कार दिले जातात आणि याचाच परिणाम आदर्श विद्यार्थी या सलग तिसऱ्या यशात स्पष्ट दिसतो. आदर्श विद्यार्थी पुरस्कार प्राप्त सर्व विद्यार्थ्यांचे मनपूर्वक अभिनंदन. उज्ज्वल भविष्यासाठी भरभरून शुभेच्छा. श्रीराम क्लासेसचे संचालक यांनी सांगितले की योग्य मार्गदर्शन, चांगले संस्कार आणि प्रामाणिक मेहनत असेल तर प्रत्येक विद्यार्थी आदर्श ठरू शकतो.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.